नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण लहान मुलांच्या आवडीचा खूपच मस्त चीजी, क्रंची आणि टेस्टी असा नाश्ता बनवते. तर हा नाश्ता लहान मुलांना खूप आवडणार आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हा नाश्त्याचं म्हणजे काही इंग्रेडिएंट असतील ना ते सुद्धा मी तुम्हाला लगेचच सांगणार आहे. तर बटाट्याचा हा नाश्ता आहे आणि याचं स्टफिंग जे आहे ते वाटाण्याचं स्टफिंग आहे आणि स्टफिंगसाठी आपण यामध्ये चीजचा वापर केलेला आहे. खूपच मस्त टेस्टी चीजी हा नाश्ता बनवून तयार होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब अजूनपर्यंत केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला वेळ न घालवता आपण लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला, तर इथे मी हे दोन बटाटे घेतलेले आहेत आणि ह्या दोन बटाट्यांना आपण किसून घेणार आहोत पाण्यामध्ये. तर डायरेक्ट पाण्यामध्ये आपल्याला हे बटाटे किसायचे का तर बटाटा किसल्या किसला की लगेचच लाल पडतो किंवा मग काळपट पडतो. तर बटाट्याच्या म्हणजे प्रकारावरती असतं कोणता बटाटा लाल पडतो कोणता बटाटा काळा पडतो. तर हा बटाटा मी डायरेक्ट पाण्यामध्ये किसून घेणार आहे. तर असं आपल्याला पाण्यामध्ये बटाटा किसून घ्यायचा आहे. तर याचे कटलेट्स आपण बनवणार आहे. खूप छान कटलेट्स बनतात, याच्यासाठी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर हा इथे आता आपला बटाटा किसून झालेला आहे. तर हा आपण या पाण्यातून काढून दुसऱ्या चांगल्या पाण्यात घालणार आहोत, म्हणजे या बटाट्याचा स्टार्च निघून जाणार आहे. बटाटा जो आहे आपल्याला तर हा पुन्हा या भांड्यामध्ये काढायचा आहे. थोडासा अगदी हलका आपण पिळून काढणार आहोत बटाटा. बटाट्याचा किस जो आहे तो आपण हलका पिळून या दुसऱ्या भांड्यामध्ये काढतोय. आणि याला फक्त आपल्याला आहे ना एकच उकळी काढायची आहे, जास्त आपल्याला ओव्हर कुक करायचं नाहीये, थोडासा अगदी एक उकळी काढायची. तर हा बटाट्याचा किस जो आहे तो आपण या गरम उकळत्या पाण्यात घालणार आहोत आणि साधारणतः एक मिनिट एकच मिनिट भर आपल्याला फक्त याला उकळून घ्यायचंय. इथे तुम्ही बघू शकताय उकळी आलेली आहे, एक मिनिट भरातच लगेचच उकळी आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे, गॅस मी बंद केलाय आणि आता हे आपल्याला या चाळणीवरती काढून घ्यायचंय. आता चाळणीवरती घातल्याच्या नंतर ना याची कुकिंग प्रोसेस थांबण्यासाठी आपण याच्यावरती पाणी घालणार आहोत. तर थंड पाणी घालायचं आपल्याला, याच्यावरतून आपल्याला हे असं थंड पाणी घालायचंय, म्हणजे काय होईल तर या बटाट्याच्या किसची कुकिंग प्रोसेस थांबेल आणि हे असं गाळून घ्यायचे, दुसऱ्या भांड्यावरती ठेवून द्यायचे, कारण हे पाणी सुद्धा गरम असतं, बटाटा जास्त शिजण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला हे काढून घ्यायचे, असं असं दुसऱ्या भांड्यावरती ठेवून द्यायचे. तर हे आपल्याला असं पिळून घ्यायचे. पाण्याखाली घातलं की बटाटा जे आहे, बटाट्याचा किस जो आहे तो आपला लगेचच थंड होतो, मग असं आपल्याला लगेचच पिळून घ्यायचे. हे पिळून घेतलेलं आता आपण पसरून ठेवणार आहोत. चला, तर हा किस आपल्याला ताटामध्ये असा पसरवून असंच ठेवून द्यायचा आहे. आता आपल्याला हा वाटाणा जो आहे तो वाटाणा आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. तर पाण्यामध्ये म्हणजेच कढईमध्ये आपण पाणी ठेवले आणि हे पाणी या पाण्यात आपण हा वाटाणा घातलेला आहे. तर हा वाटाणा आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. तर जास्त उकळायचा नाहीये, एक दोन उकळ्या काढायच्या आहेत आपल्याला. तर यामध्ये घालायचे थोडंसं मीठ, पाव चमचा एवढं मीठ घातले. हे बघू शकताय तुम्ही, वाटाण्याचा रंग थोडासा चेंज झालाय. तर आता आपण इथे गॅस बंद करणार आहोत आणि गॅस बंद करून आपल्याला असंच दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. कढई गरम करायला ठेवली. आता आपण हे स्टफिंग बनवणार आहोत यामध्ये. तर या कढईमध्ये घालूया एक पळी भर तेल. जास्त तेलाचा वापर नाही करायचा आहे, थोडंसंच तेल घालायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की अगदी थोडेसे पाव चमचा एवढे आपल्याला जिरं घालायचे. जिरं चांगलं फुललं की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. हा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालूया. लगेचच कांद्यामध्ये घालूया थोडंसं चवीनुसार मीठ. तर पाव चमचा एवढं मीठ घातलेले आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचे, हलवून घ्यायचे. कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आला की यामध्ये लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची, म्हणजेच लसूण मिरचीचा ठेचा घालायचा आपल्याला. तर हा लसूण मिरचीचा ठेचा एक चमचा घातलाय. लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखटाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं. मग यामध्ये आपल्याला हे वाटाण्यातलं पाणी काढून गाळून हे वाटाणे घालायचे. तर यामध्ये सुद्धा मी थोडंसं मीठ घातलं होतं. तर वाटाणा आहे ना आपला थोडासा म्हणजे निम्मा कुक झालेला आहे. तर हा वाटाणा घातल्याच्या नंतर छान परतून घ्यायचे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या ऍड करू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील तर त्या भाज्या तुम्ही ऍड करू शकता. मी फक्त वाटाण्यापासून बनवतीये. यामध्ये घालूया थोडासा गरम मसाला. तर अर्धा चमचा एवढा गरम मसाला घातलाय. त्याला मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालायचे चिमूटभर काळी मिरीची पूड. मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. तर काळी मिरीची पूड घातली, परतून घेऊया. आणि आता गॅस बंद करायचा आहे. लक्षात ठेवायचं हे आपण जे काही सगळं यामध्ये ऍड केले कांदा आणि लसूण मिरचीच्या ठेच्याच्या नंतरनं, तर हे सगळं आपण लो फ्लेमवरती केलेले. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि हे स्टफिंग आपल्याला एका वेगळ्या अशा छोट्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. आता हे जे चीज आहे ते चीज आपल्याला यामध्ये घालायचं आहे. चीज घालून आपल्याला हे मिक्स करायचे. तर चीजचे दोन क्यूब मी घेतले होते.
हवं तेवढं तुम्ही तुमच्या आवडीनुसार चीज कमी जास्त करू शकता, अजून जास्त सुद्धा घालू शकता. तर हे दोन चीजचे क्यूब मी यामध्ये घातले होते. तर हे आपण आता हे आपलं स्टफिंग भरून तयार झाले. आता आपलं याचं कवर म्हणजेच कटलेटचं कवर बनवायला घेऊया. तर बटाटा आपण इथे थंड होण्यासाठी म्हणजेच हा असा पसरून ठेवलाय. तर याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण आहे, यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स करणार आहोत.
त्याआधी यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. तर थोडंसंच मीठ घातले, पाव चमचा एवढंच मीठ घातलेलं आहे.
तर हे कॉर्नफ्लॉवर घालायचे, दोन चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर मी घालतेय. आणि आता याला मिक्स करायचे. हे असं आपण मिक्स करून घेतलेले. मीठ यामध्ये चवीनुसार घालायचे. आपण मीठ घातलेलं आहे यामध्ये. तुम्ही यामध्ये आणखी काही मसाल्यांचे फ्लेवरमध्ये वगैरे ॲड करू शकता, पण मी फक्त हे प्लेन ठेवलेले. हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता हे काय करायचे आपल्याला, असं हातावरती घ्यायचे आणि याला असं पसरवून घ्यायचे. आणि आता यामध्ये आपल्याला हे जे आपण स्टफिंग तयार केले ते स्टफिंग घालायचे. वरतून आणखीन आपल्याला हे असं बटाट्याचं किस जो आहे आपण कॉर्नफ्लॉवर घालून घेतलंय त्याचं मिश्रण आपल्याला असं वरतून घालायचंय आणि हे चांगलं असं दोन्ही बाजूंनी थापून घ्यायचं. आणि आता हे आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे. याच पद्धतीने बाकीचे सगळे कटलेट्स बनवून घेऊया. तुम्ही भाज्या सुद्धा आणखी ॲड करू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. पनीरने सुद्धा तुम्ही हे कटलेट असे तुम्ही बनवू शकता. खूप छान हे कटलेट बनतात. तर हे असे आपल्याला कटलेट्स बनवून घ्यायचे आणि हे आपल्याला तळून घ्यायचे. तर तळताना आहे ना, तळण्याच्या आधी थोडंसं कॉर्नफ्लॉवर आपल्याला याच्यावरती भुरभुरायचे किंवा कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं डीप करायचे, म्हणजे काय होईल तर हे कटलेट खूपच मस्त कुरकुरीत लागतील. आपल्याला घ्यायचे आणि असे थोडेसे डीप करायचे आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये आणि मग आपल्याला हे तेलामध्ये सोडून द्यायचे.
आता हे सगळे कटलेट्स आपण असे डीप करून घेऊया आणि नंतर न तेलामध्ये तळून घेऊया. म्हणजे काय होईल, कॉर्न कॉर्नफ्लॉवर चांगलं सेट होईल याला. आता हे असेच एक एक करून आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तर तीन कटलेट मी एका वेळेला हे तेलामध्ये तळून घेणार आहे. तेलाचं टेम्परेचर आपल्याला मीडियम गरम पाहिजे आणि जास्त थंड तेलामध्ये हे म्हणजेच कटलेट सोडायचे नाही आहेत, नाहीतर मग हे कटलेट जास्त तेल पितात आणि मग कटलेट आपले तेलकट बनतात. तर हे असे आपल्याला स्टर करायचे. थोडंसं तेलाचे म्हणजे बबल्स कमी झाले की मग आपल्याला चमचा चालवायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय मोकळे सुटसुटीत असे हे कटलेट बनले पाहिजे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकताय कुठेही गॅसची फ्लेम कमी केलेली नाही आहे. हे कटलेट आपण काढून घेऊया. तर आवाजावरून तुम्ही ओळखलं असेलच की किती मस्त कुरकुरीत झालेत. तर बाकीचे कटलेटसुद्धा याच पद्धतीने तळून घेऊया आणि आता सर्व करूया. तर याचा आवाज तर तुम्ही बघितलाच किती मस्त कुरकुरीत झालेत. आता हे बघा कसे चीजी झालेत, खूपच मस्त चव या कटलेट्सची येते. आणि हे कटलेट्स आहेत ना, हे मी चिंचेच्या चटणीबरोबर सर्व केले. तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर सर्व करू शकता.
तर इथे आपले खूपच मस्त टेस्टी, चीजी आणि क्रंची असे बटाट्याचे कटलेट्स बनवून तयार झाले. तर हे बटाट्याचा किस करून आपण हे कटलेट्स बनवलेले आहेत. याचं स्टफिंग आपण वाटाण्याचं केलं होतं. तर वाटाण्याच्या ऐवजी तुम्ही कोणत्याही भाज्या स्टफिंगसाठी वापरू शकता. पनीर सुद्धा तुम्ही स्टफिंगसाठी वापरू शकता आणि चीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा चीज नाही वापरलं, यामध्ये पनीरचा वापर केला तरी सुद्धा खूपच मस्त हे कटलेट्स बनतात. तर नक्की एकदा या पद्धतीने कटलेट्स बनवून पहा. लहान मुलांना टिफिनला तुम्ही हे कटलेट्स देऊ शकता किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी तुम्ही हे कटलेट्स बनवू शकता. खूप छान रेसिपी आहे. तर नक्की एकदा तरी ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.